कसे तुम्ही? बरे असाल. तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे नवीन ब्लॉगमध्ये. तर गाईज, आज मी अ, शिरंबे गावात आलो आहे, तालुका कोरेगाव आणि जिल्हा सातारा. इथं मस्तपैकी एक मैदान भरणार आहे गाईज. मथुर आणि बकासूर एकसाथ पळणार आहे तिथं. अ, शिरंबे गावात मैदान आहे यात्रेनुसार. तर गाईज, आम्ही तिथं चाललो आहे, देवा आणि मी आहे. तर गाईज, आम्ही ठाण्यावरून आलो आहे ना, देवा खोपलीमधून आलो आहे ना. गाईज, आता आम्ही चाललो आहे. खूप ट्रॅव्हल केलं अख्खा दिवस आम्ही इथे येण्यासाठी मैदानावर. तर काही आता आमची ट्रेन आहे कोरेगावला जायसाठी. मग कोरेगावमधून डायरेक्ट शिरंबेला जाऊ आम्ही. चला काही तुम्हाला मैदान दाखवतो. काही आता आम्ही कोरेगावमधून आता रिक्षा पकडले इथं शिरंबेमध्ये जायला. तर काका आम्हाला सोडतात शिरंबे गावात, मैदान आहे तिथं. तर चला, तिथं पोचल्यावर भेटतो तुम्हाला. खूप मेहनत घेतली आम्ही पोचायसाठी, जाम कष्ट केले. इकडच्या गाड्या तिकडे, जाम ट्रेन पकडल्या. मी तर सकाळपासून चार ट्रेन पकडल्या, काय सांगू तुम्हाला आता, फक्त मैदानासाठी. आता तर चला, तिथं मैदानावर भेटले की तुम्हाला सगळं दाखवून, बकासूर सगळे नंदीनं दाखवून तुम्ही टेन्शन नका घेऊ. चला, बघू शकतात शिरंबे गावात आलेले नंदी. बघा, फुल भरले इथं, बघू शकता तुम्ही. बघा, फुल इथं अड्डा भरलेला आहे याच प्रकारे. गाईज, बघू शकतात शिरंबे गावात आलेली नंदी. जवळ जाऊ नाही शकत, का उरवतील समजणार नाही. गाईज, बघू शकतात गौतम भया काकडे यांचा लक्षाबाईल पायासाठी आलाय. बघू शकतात गरुडा बैल.
हॅलो, प्रल्हाद बुदावले.
बघा, मैदान पूर्ण भरलेलं आहे.
प्रल्हाद बुदावले, आपली जर स्टेज जवळ एक आहे.
गाईज, पहिला गट सुटलेला आहे.
आणि एक मध्ये लढत चालू आहे. तीन गाड्या पळतात, तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे.
तीन गाड्या
सुंदर अशी एक गाडी बाद झाली. यामध्ये दोन गाड्या पळतात. एक मध्ये लढत, सुंदर अशी गाडी पळते. लकीची गाडी अतिशय सुंदर अशा भगवान भोसले, सागर रवींद्र गोडसे, संजय हनुमंत गायकवाड, नामदेव मारुती गोडसे, संभाजी पन्नास सकुंडे, निलेश राज राजाराम भोसले, निलेश शिवाजी गायकवाड.
शकतात सातारा एक्सप्रेस बालमा. बघा, पुढं चाललाय.
पंच कमिटीने आपण निकाल रेषेत उभं राहा बरं का.
सुटलेले आहे बलमाचा गट. तो बघा धावतोय. बघू शकतात बलमाचा गट सुटलेला आहे.
बलमा बघा, सुंदर लढ
मांगडे आणि सुनील नाना मांगडे यांचा सुंदर मैदानात आला सचिन मामाची गाडी.
यांचा सुंदर.
पलीकडं सिंबा
गाईज, गाड्या सुटलेल्या आहेत बघा,
क्रमांक तीन सुटला आणि तीन मध्ये लढत झाली. आड्याकडे शंकर आणि सिंबा आणि पड्याला सर्जा आणि संभा.
किती बैल पडतात बघू शकता.
पड्याला घरचा साज आहे. सर्जा आणि संभाची गाडी अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर प्रशांत ड्रायव्हर.
गाईज
लढत झाली. भव्य दिव्य मैदानात चार सुटला आणि चार मध्ये लढत पाहायला मिळते.
बघू शकता, सुंदर पळतोय. हा बघा, सुंदर आला,
सुंदर असा मैदानातला सुंदर असा गाडी क्रमांक
सुंदर बघा, सुंदर कसा पळाला बघा.
बापू सोडा, वीस सोडा, वीस सोडा. मैदानातला आठ नंबर तासावले, आठ नंबर तासावले.
बकासूर बघू शकता, रुस्तम आहे हिंद केसरी.
दिसला काय?
कुठं कुठून आलं बघा, इथून छोटं लक्ष येईल बघा आता. गाईज बघू शकतात, रुस्तम आहे हिंद केसरी बकासूर. बघा इथं क्रेज बघा बकासूरची, एवढी क्रेज.
फोटो काढायचे बोलाय की पाहिजे ते चार शब्द बोल की.
गाईज, बिनजोडचा बादशाह म्हणते तिथं आलेला आहे.
मुंबई गाजवली. मुंबईमध्ये ज्या बैलाचा या ठिकाणी दबदबा आहे आणि या ठिकाणी आता घाट ही गाजवतोय. आता
बघा, बिनजोडचा बादशाह मथुर पण आलेला आहे.
या ठिकाणी मैदानामध्ये आला.
इथं बकासूर आहेच, आता उतरवत आहेत ती. बघा गाईज, मथुर पण आलेला आहे. तर गाईज बघा बकासूर बघा, गाईज मथुर बघा गाईज. चल चल, हा बकासूर इथं मथुर आले. गाईज पब्लिक बघा. देवा येला अंगावर, देवा इथे जागा बघा. तर गाईज बघा तिथून मथुर येणार आहे आता. तर गाईज बघू शकता मथुर पण आलेला आहे. हा बघा मथुर, बघा मथुर पण आलेला आहे गाईज. गर्दी बघा तुम्ही, गर्दी बघा फक्त गर्दी बघा कशी गर्दी बघा गाईज. गाईज बघू शकता पाठी दाखवायसाठी बकासूरला आणलेला इथे आणि मथुरला पण. पब्लिक बघा त्यांच्या माघारी.
समोर यायचंय माणिक सांडभोर मामा आणि जवळेकर नाना यांच्या शुभास या ठिकाणी दोन्ही बैलांचा सन्मान करण्यात येणार आहे. हा? संभाजी चेअरमन संभाजी चरण गायकवाड.
ते मी एक सुटलेली आहे बघा.
आणि एक मध्ये लढत चालू आहे.
सेमी सेमी पक्क झाला काय. सेमीफायनल दोन सुटलेला आहे. एक सेमी तीन सुटलेली आहे. तर गट क्रमांक पाच सुटलेला आहे. तर बलमा आलेला आहे बघा, बलमा बलमा बल. काही सेमी सात सुटलेली आहे. सुंदर सुंदर आला बघा, आला बघा सुंदर, आला बघा सुंदर.
आणि अक्षय मोरे गोडोरे स्वरा बजावले कनेरखेड. चला या दोघांनी या इकडे स्टेज करूया. ज्या बैलांना आता खरोखर या ठिकाणी या बकासूर आत्ता नवीन झाला, मथुर आत्ता नवीन झाला, ज्यानं बंदीच्या काळाच्या अगोदर पासून या महाराष्ट्राला या बैलगाडी शर्यतीला एक उंचावर नेण्याचं काम केलं. त्या बैलगाडी शर्यतीला या ठिकाणी या ज्या बैलांना.